भैया, यानंतर कुणी ज्यांना शांत, प्रेमळ व संयमी म्हटलं, कुणी ज्यांना खमक्या जिल्हाध्यक्ष म्हटलं, असे आमचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बसवराजजी पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचा समारोप करावा.
आजच्या या प्रचार सभेमध्ये ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते या जिल्ह्याचे पालकमंत्री, माजी पालकमंत्री होतील सुद्धा, काय सांगता येत नाही हो, तर आमचे परममित्र सन्माननीय आमदार संभाजीराव पाटील साहेब, आजच्या या सभेमध्ये खास करून आवर्जून या ठिकाणी उपस्थित आमदार रमेशअप्पा कराड साहेब, या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि आमचे मित्र अभिमन्यू पवार साहेब, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय शिवाजीराव मानेजी, ज्यांच्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी एकत्रित झालेले आहोत ते आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बनसोडेताई, सर्व अधिकृत उमेदवार, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि या प्रचार सभेला आवर्जून उपस्थित असलेले आमचे सर्व मतदार बंधू भगिनी, पत्रकार मित्र, उपस्थित बंधूंनो, खरं म्हणजे खूप सुंदर अशा प्रकारची ही सभा आहे आणि आपण आमच्या सर्व मित्रांचं आपण अतिशय चांगली भाषणं आपण या ठिकाणी ऐकलात. सुरुवातीला आमचे शिवाजीराव मानेसाहेब बोलले, नंतर आमचे कराडप्पा बोलले, अभिमन्यूजींनी सुद्धा या ठिकाणी आपल्या मतदारसंघाच्या विकासाच्या संबंधी त्यांनी बोलले आणि त्यानंतर पाटील साहेबांनी आपल्याला या ठिकाणी सविस्तर अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं.
खरं म्हणजे प्रचार सभा म्हणल्यानंतर ह्याला खूप मोठं महत्त्व आहे. आपण ज्या वेळेला कुठल्याही सभेमध्ये भाग घेतो, सभेमध्ये जातो, बोलतो, भेटतो, अनेक कार्यक्रमामधून सुद्धा आपण भेटण्याचा सातत्यानं प्रयत्न करतो, परंतु ज्या वेळेला सभेमध्ये आपण प्रचार सभेमध्ये आणि विशेष करून निवडणुकीच्या सभेमध्ये आपण ज्या वेळेला येतो त्यावेळेला एक चांगल्या विचाराची देवाणघेवाण करण्याचा प्रयत्न आपण सातत्यानं करतो. आणि निवडणुका म्हणल्यानंतर लोकशाहीमध्ये त्याला खूप मोठं महत्त्व आहे. आणि आपण निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त लोकांचा सहभाग आणि सहकार्य सुद्धा कसं आपल्याला घेता येईल या संबंधीचा सुद्धा प्रयत्न आपला सातत्यानं असतो. आणि म्हणून आपण ज्या ज्या वेळेला निवडणुकीला सामोरं जातो त्यावेळेला आपण अनेक चांगले विचार, मुद्दे आणि जिथं आपल्याला लोकांना संधी दिली काम करण्याची त्या ठिकाणी लोकांसमोर लेखाजोगा मांडण्याचा प्रयत्न आपण करतो की बाबा आम्ही काय केलं आणि आम्ही काय करू शकलो. तुम्ही आम्हाला निवडून दिलात, तुम्ही आम्हाला संधी दिलात आणि मग निवडून दिल्यानंतर, संधी दिल्यानंतर आपण काय करू शकलो हे सांगण्याचं मुख्य व्यासपीठ जर कुठलं असेल तर मला वाटतं ही प्रचाराची सभा. आणि म्हणून आम्ही आमची भाषणं सगळी आपण ऐकलात. आमचे कराडप्पा काय बोलले, संभाजीराव काय बोलले, अभिमन्यूजींनी काय बोलले, हे सगळं आपण ऐकलात. आम्ही सांगितलं आम्ही लातूरकरांच्यासाठी काय केलं, ग्रामीण लातूरसाठी आम्ही काय करू शकलो, उदगीरसाठी आम्ही काय करू शकलो, निलंग्यासाठी आम्ही काय करू शकलो आणि औशासाठी सुद्धा आम्ही काय करू शकलो आणि आम्ही काय करू शकणार आहोत हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी सातत्याने केला. आणि मला वाटतं हीच खऱ्या अर्थानं प्रचाराची सभा याला आपल्याला म्हणावं लागेल. आणि आम्ही ज्या ज्या वेळेला निवडणुकीला सामोरं जातो त्या त्या वेळेला एक चांगले विचार, चांगले उमेदवार, सामाजिक समतोलपणा, विकासाची भाषा या सगळ्या गोष्टीला एकत्र करून आपण निवडणुकीला सामोरं जातो. मी आज अभिमानानं आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो जिल्हा अध्यक्ष नात्यानं की काल आम्ही पहिली सभा आमची उदगीरला झाली, अतिशय चांगली सभा. एक दुर्दैवी घटना घडली होती म्हणून 1-2 तास उशीर झाला, आणि म्हणून त्या सभेमध्ये ज्यावेळेला आम्ही गेलो, उदगीर हे जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नगरपालिका, एक क्लासची नगरपालिका, आणि त्या शहरामध्ये आत्तापर्यंत खूप काही चांगल्या गोष्टी, चांगलं काम, विकासाचं काम त्या ठिकाणी करू शकलो. म्हणून आमच्या सगळ्या मित्रांनी लोकांना हीच विनंती केली की आता आपण जे मत देणार आहात, जे आम्हाला सहकार्य करणार आहात, ते आमच्या या कामाला, विचाराला, विकासाला आपण मतदान करावं, हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही उदगीरमध्ये त्या ठिकाणी केला. उदगीरमध्ये आम्ही कुणाला उमेदवारी दिली? एक अतिशय चांगला सुज्ञ अशा प्रकारची आमच्या भगिनी हुडे ताई, स्वाती हुडे, आणि ते स्वाती हुडे हे लिंगायत समाजातून येतात आणि म्हणून त्यांना आम्ही उमेदवारी दिली. समाज म्हणून नाही, ती कार्यकर्ता म्हणून सुद्धा आहे. हे अशा प्रकारचं एक चांगली उमेदवारी आम्ही त्या उदगीर याच्यामध्ये आम्ही दिलं. त्याच्यानंतर आम्ही अहमदपूरला गेलो आणि आम्ही अहमदपूरला ज्यावेळेला आमची सभा झाली, मला वाटतं ती सभा जवळपास 3 तास वेळ झाली होती, 3 तास, तब्बल 3 तासाची वेळ. पण तरी सुद्धा त्या सभागृहामध्ये मोठी चांगली उपस्थिती होती. आमच्या भगिनी होत्या, माता भगिनी, आमचे सर्व बांधव, ही सगळी माणसं त्या ठिकाणी उपस्थित होती. आणि आम्ही त्या ठिकाणी सुद्धा अहमदपूरला एक चांगला उमेदवार, तो ॲडव्होकेट आहे, उच्च विद्या विभूषित आहे, फत्ते, तोही मला वाटतं लिंगायत समाजातून येतो. म्हणजे त्या ठिकाणी उमेदवारी देताना आम्ही कधी त्याची जात, धर्म, पंथ पाहिलं नाही. जो कार्यकर्ता आहे, जो काम करणार आहे, त्याला आम्ही कसं मदत करता येईल या संबंधीचाच प्रयत्न केला. त्याच्यानंतर आम्ही रेणापूरला आलो. रेणापूरला तरी अप्पा किती उशीर झाला, 10 वाजले होते, 10. आणि 10 वाजता सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी लोक उपस्थित होते. म्हणून मी आप्पाकडे बघत राहिलो, आप्पा ह्याच्यामुळे तर निवडून आले.
की आपण 10 वाजता आलेला असताना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक उपस्थित आहेत. मला राहून राहून वाटत होतं की एवढं मोठं बलाढ्य निवडणूक अप्पाने जिंकली, महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवला, काय होऊ शकतं हे दाखवलं. आणि म्हणून ज्या ठिकाणी मलाही जाण्यासाठी मला फार उत्सुकता होती की नेमकं बघावं. आणि आम्ही गेल्यानंतर तिथल्या लोकांचं प्रेम, तिथल्या लोकांचं सगळं कामाची पद्धत, हे सगळं पाहिल्यावर आम्ही सुद्धा भारावून गेलो. आणि आम्ही तिथं उमेदवारी अकनगिरेला दिली. पूर्वी आम्ही अभिषेक अकनगिरेला उमेदवारी दिली होती. तो मुलगा अतिशय ऍक्टिव्ह, कामाची पद्धत, खूप मोठं चांगलं माणूस, त्याला आम्ही उमेदवारी त्या ठिकाणी दिली. आम्ही दिली म्हणजे पक्षानं दिली. एक ओबीसी समाजातून तो आहे, बरोबर आहे का पाटील साहेब? एक ओबीसी समाजातून. आणि आम्ही अशा पद्धतीनं आज इथं आम्ही ताईचं भाषण ऐकत होतो, त्यांच्या वडिलांची माझा सुद्धा परिचय आहे. आणि म्हणून एक अतिशय विद्याविभूषित महिला, जे आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं जे स्वप्न आहे की 33% आरक्षणच्या ऐवजी 50% व्हावं आणि सगळ्या सभागृहामध्ये आमच्या माता भगिनी दिसल्या पाहिजेत, हे जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हणून आम्ही बनसोडे ताईंना या ठिकाणी आम्ही उमेदवारी दिली आणि तेही ओबीसी मधून येत आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं आणि आता इथून निलंग्याला जाणार आहोत आम्ही. निलंग्याला आम्ही उमेदवारी संजू हलगरकर हे मराठा समाजातून येत आहेत. आणि म्हणून अशा प्रकारचं सामाजिक समतोल ज्याला आपण म्हणतो तो साधण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला. एकीकडं विकास, एकीकडं सामाजिक समतोलपणा, एकीकडं सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची भाषा. आत्ताच आमच्या मित्रांनी म्हणल्याप्रमाणे सबका विकास सबका साथ अशा प्रकारचं धोरण, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही नेहमीच निवडणुकीला सामोरं जात आहोत, गेलेले आहोत आणि उद्या भविष्यात सुद्धा अशाच विचारांना निवडणुकीला सामोरं जाऊ या प्रकारचं विनंती मी आपल्याला ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून एवढा विकास, खरं म्हणजे या लातूर जिल्ह्यामध्ये आज विकासाची गंगा वाहते, संपूर्ण विकासामध्ये विकास.